नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. Pimpri Chinchwad महापालिका निवडणुकीसाठी जे संभाव्य इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. त्यांच्या प्रभागातील त्यांची जाण काय आहे, त्यांच्याकडे समस्या काय आहेत, उपाय काय आहेत, राजकीय परिस्थिती काय आहे, त्याबद्दल आपण चर्चा करतोय. आता माझ्यासोबत आहेत माऊली जगताप. माऊलीजी, आपलं स्वागत आहे. नमस्कार. ते शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना, आता शिंदेची ठाकरेंची दोन सेना आहेत, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आहेत. कामगार आघाडीमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि प्रभाग क्रमांक सतरा प्रभाग क्रमांक सतरा मधून ते स्वतः इच्छुक म्हणून आहेत. मला सांगा, तुम्ही शिवसेनेकडून इच्छुक का भाजपकडून का नाही?
नाही, शिवसैनिकांना.
कारण काय?
कारण का मी एक बाळासाहेबांच्या विचाराला, म्हणजे मी गेल्या बारा तेरा वर्ष माझं वय होता, बाळासाहेबांना मी प्रे बघून प्रेरित झालो.
हम्म हम्म
बाळासाहेबांनी जे काम केलं होतं मग त्या विचारावरती मी बारा वर्षाच्या असताना शिवसेना सोडलीच नाही.
हम्म हम्म बर.
म्हणजे मध्यंतरी काळात शिवसेना दोन झाल्या, शिंदे साहेबांची वेगळी आणि उद्धव साहेबांची वेगळी.
हम्म हम्म हम्म
तर बाळासाहेबांचे जो आणि दिघे साहेबांचे वारसदार हे आम्हाला शिंदे साहेबांच्या रूपात दिसले.
हम्म हम्म अच्छा,
म्हणजे कार्यकर्त्यांसाठी अहोरात्र झटणार आणि स्वतःला कधी नेताच नाही समजलं त्यांनी आजपर्यंत. मग एक कार्यकर्त्यासारखं मुख्यमंत्री असताना पण त्यांनी जो विकास काम केला, अडीच वर्ष जे लोकांना त्यांनी सुविधा दिल्या सर्वसाधारण जनतेला, लाडक्या बहिणींना, आजपर्यंत कोणाला जमलं नाही, ते पुढे पण कोणाला जमलं नाही.
बरोबर. हम्म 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 हम्म
म्हणजे अशा नेत्याच्या मागे आपण फाट भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे.
हम्म
आणि जर का ही परिस्थिती बघितली तुम्ही, दोन गट झाल्यावर शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि जे एवढ्या प्रमाणात जे आमदार निवडून आले याचं खरे श्रेय म्हणजे शिंदे साहेबांना आहे.
हम्म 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 अच्छा, मग बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचं काय मग? ठाकरेंची शिवसेना.
हा, ठाकरे त्यांनी काय केलंय, काँग्रेस बरोबर युती केल्यामुळे कुठेतरी बाळासाहेबांचे विचार भरकटत चालले होते.
अच्छा.
म्हणजे काँग्रेसची परिस्थिती अशी, ते म्हणतील तसं साहेब ऐकत होतं, आता आम्हाला जाणवत होता. पण आम्हाला वाटलं इथं काहीतरी निर्णय चांगले होतात, शिंदे साहेब ताकद देतात वेळोवेळी.
हम्म हम्म
म्हणजे विकासाबद्दल कधी गेलं साहेबांकडे तर बाबा काय अडचणी असेल तुमच्या बिनधास्त सांगा.
हम्म हम्म अच्छा,
म्हणजे हा माणूस देण्यासाठी आहे, घेण्यासाठी नाही. शिंदे साहेब
तुम्ही आतापर्यंत कधी एकनाथ शिंदेना भेटलात?
भेटलो, बरेचदा भेटलो.
काय विषय काय मांडले?
विषयामध्ये प्रभागातले काही कामं असतील त्यांना निवेदन पण दिलेत आणि काही आप्पा आमचे खासदार आप्पा आहेत, म्हणजे काही विषय मांडलेत की आपण थ्रो पण होतात आणि त्यांच्या थ्रो पण होतात. आता माझे माझ्या प्रभागात एक आतापर्यंत माझ्या प्रभागात गिरिराज सोडले की कॉन्क्रीट रस्ता कुठंच नाही होता, तो माझ्या कॉलनीमध्ये पहिले आणला.
कोणते कोणते विषय मांडले आतापर्यंत? हम्म हम्म हम्म
लोक म्हणतात ना नंदनवन कॉलनी, दगडोबा चौक.
कोणती कॉलनी? अच्छा, हा हा हा,
तर लोक म्हणतात ना पहिले आपलं घर सुधारावं माणसाने, दुसऱ्याच्या याच्या डोकवण्यापेक्षा मी पहिले सुरुवात माझ्या कॉलनीतनं केली.
बरोबर. हम्म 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 हम्म
माझ्या इथं कॉन्क्रीट रस्ता झाल्यावर मला कॉलनीतनं आमच्या प्रभागातनं बरीच लोकं आली, अर्ज पण दिले की बाबा तुझाच प्रभाग म्हणजे तुझीच कॉलनी तू डेव्हलप केली, आमची नाही केली. मग त्यांना मी सांगितलं की मी दुसऱ्यांच्या घरी डोकवण्यापेक्षा पहिले माझं घर सुधारवणार आहे, म्हणजे तुम्हाला खात्री होईल तेव्हा हा काहीतरी करू शकतो, प्रभागाचा विकास करू शकतो.
मी काम करू शकतो.
त्यामुळे पहिले माझी कॉलनी घेतली, मग त्या लोकांना सांगितलं तुमचंही काम होईल, इलेक्शन होऊ द्या, आम्ही आपणच्याही कानावर घातलं. आणि शिंदे साहेबांना म्हणलो की बऱ्याच लोकांच्या आपल्याकडे असं बघण्याचा दृष्टिकोन आहे, हा देणारा नेता आणि विकसित विकास करणारा माणूस आहे. यांनी कुणाचा तू पैसे किती खर्च करणार, तुझ्याकडे किती पैसे हे बघणारा नेता नाहीये.
हो ना, ते विचारतात निवडणूक लढवायचे पैसे किती आहेत.
नाही नाही, आता सगळ्याच पक्षात ते विचार, पण शिंदे साहेब अजिबात विचारत नाही.
हम्म. शिंदे सेनेकडे नाही विचारत, शिवसेनेकडे.
तुमचं काम बघितलं जातं आणि त्यांना माहिती आहे शिवसेनेकडनं हा एकदम निष्ठावंत कार्यकर्ता असतो, याच्याकडे पैसे कमी असतील पण लोकांची जोड यांच्याबरोबर लोकांमध्ये मिसळायची, सर्वसाधारण जनता यांच्या पाठीमागे आहे.
हम्म.
त्यामुळे साहेबांचं म्हणणं एकच आहे, कार्यकर्त्याला मोठं केलं पाहिजे. आणि म्हणून आतापर्यंत मी गेली आठ दहा वर्षापासून कोविडच्या काळात पण बरीच कामं केली.
तुम्ही आतापर्यंत काय काय काम केलं नेमकं त्या प्रभागामध्ये?
कोविडच्या काळात आपण कमी कमी दोनशे सव्वा दोनशे लोकांना चाळीस दिवस जेवण दिलं. हो, आता मित्रपरिवाराच्या माध्यमातून दिले, मी आणि माझा मित्रपरिवार आहे आणि त्यांच्याशिवाय मी नाही इथपर्यंत गेलोच नाही.
होय, अरे वा, छान. हम्म हम्म हम्म. बरोबर. हा हा.
म्हणजे माझ्या पाठीमागे मित्रपरिवार आणि पक्षाची ताकद, खासदारांची ताकद, शिंदे साहेबांची ताकद ही मोठी आहे.
हम्म हम्म हम्म. बर.
आणि त्याच्यामुळे आता कानबाई माताचा उत्सव घेतला आम्ही मागं दोन तीन कानबाई कानबाई माता उत्सव.
कोणता? कांदे माता. हा, हो हो हो.
तर आमच्या प्रमाणात आमच्या भागात कुलदैवत होते खानदेशात, मग ते तुम्ही बाहेर देशात जरी असलं आणि ज्यांच्या घरी कानबाई आहे, म्हणजे माझ्या घरी कानबाई आहे, तर माझी जेवढी भावकी आहे त्यांना बाहेर देशातनं तिकीट जर नाही मिळालं तर त्यांना त्या देवीच्या त्या कार्यक्रमाला यायला लागतं, दीड दोन दीड दिवस असते.
अच्छा, बर. हम्म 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 हम्म. अच्छा, बर बर बर.
तर तो आम्ही काय केलं, तर गावाकडे जाणं शक्य नाही कामानिमित्त, तर आम्ही इथं मनवायला लागलो. मग त्यावेळेस लोकांनी खूप प्रतिसाद दिलाय.
हम्म हम्म हम्म. मग तो महोत्सव नामदेव ढाकेंनी घेतला का तुम्ही घेतला?
हा, नामदेव डाकेंनी जो घेतला ना तो एक वेगळा उत्सव होता, त्यांनी पण देवीचाच घेतला, आम्ही जो घेतला सार्वजनिक घेतला, याच्यात कुणाचं फोटो नाव कुणाचंच वापरलं नाही.
अच्छा, तुम्ही घेतला. बर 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 बर.
समस्त खानदेश समाज बांधव कानबाई माता उत्सव समिती, पिंपरी चिंचवड शहर, पुणे जिल्हा.
खानदेश मतदान किती होती ते?
खानदेशी चिंचवड मतदारसंघात मतदारसंघात सांगितलं झालं की दोन लाखाच्या आसपास आहे,
चिंचवड विधानसभा मतदारसंघात दोन लाख.
दोन लाखाचे आणि खानदेश मतदान आहे.
खानदेश काय बोलता?
आणि अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्ये आठ ते नऊ लाख मतदान आहे.
आणि तुमच्या प्रभागात किती आहे?
प्रभागात कमीत कमी साठ टक्के सत्तर टक्के मतदान खानदेशी.
किती किती मतदार किती आहे तुमचं एकूण मतदार किती आहे?
काही आपलं मतदान आहे अठ्ठावन्न हजार बारा, अठ्ठावन्न हजार बारा मतदान आहे, त्याच्यातनं कमीत कमी वीस ते बावीस हजार मतदान आहे.
बरं, आणि त्यात खानदेशी किती? एवढं वीस ते बावीस हजार.
हो, होणारं मतदान पंधरा ते वीस हजार मतदान होतं, जे पन्नास पंचावन्न टक्के होईल ना त्यातनं साठ पन्नास साठ टक्के आमचं मतदान आहे खानदेशी.
बरं बरं. काल एक उमेदवार होते महिला, त्यांचं मला नाव सांगते ना, त्यांनी सांगितलं पंधरा हजार मतदार आहे.
हो हो, पंधरा हजार त्यांनी सांगितले, तर ऑलरेडी ते सांगितलंय, तर ते राहिलं मला वाटतं ते प्राधिकरणात आहेत.
हो, प्राधिकरणात राहतात त्या.
हा, प्राधिकरणात आहे.
हम्म हम्म हम्म
मग त्यांना काय माहिती आहे ते मला माहित नाही की मी दहा पंधरा वर्ष झाली इथं काम करतोय ग्राउंड लेवलला, आणि मी कॉलनी टू कॉलनी आप्पाच्या जेव्हा खासदारकी निवडणूक होती ना, मी कॉलनी टू कॉलनी फिरवले, माझ्याकडे कॉलनी टू कॉलनी सर्वे किती लोक आपली आहेत, किती बाहेरची, तर माझी मी फक्त खानदेशी पुरता काम करत नाही, आरोग्यामध्ये मी काम करतो.
हम्म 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 हम्म. बर बर.
आरोग्यामध्ये असे खूप फार मोठे ऑपरेशन आहेत ज्याला शासनाचा पण निधी नाही आणि कुठली स्कीममध्ये बसत नाही, तेही कामं आपल्याकडे होतात, तेही कामं करतो.
हम्म हम्म हम्म. छान.
कुणाला का रोजगार असेल रोजगार पण होतो, मग कुणाच्या छोट्या मोठ्या अडचणी असतील आणि प्रभागात काही समस्या असतील, पण मुळात आपलं दैव आमच्या इथं भवननगर भाग आहे, मग दुर्लक्षित भाग आहे थोडक्यात.
हम्म हम्म हम्म. तुमचा संपूर्ण जो पट्टा आहे तो सगळा टोटली अनधिकृत आहे ना?
हा, अनधिकृत आहे. त्या विषयावर पण बोलणारे मुद्दे आहेत माझ्याकडे ते पण.
नाही नाही, काय काय सांगा ना ते. मला पहिले एक सांगा, तुमचा प्रभाग कुठून कुठपर्यंत आहे?
आता अनधिकृत आमचा प्रभाग वाल्हेकरवाडी गुरुद्वारा चौकपासून चालू होतं.
बरं, हा
वाल्हेकरवाडी, चिंचोडे नगर,
हा
प्रेमलोक पाच, दळवीनगर, शिवनगरी आणि काड पांढरकर चाळ आणि उद्योगनगरच्या दोन तीन कॉलनी आहेत रेल्वे स्टेशन जाताना.
हम्म हम्म भंडारकर अच्छा, उद्योगनगरच्या रेल्वे स्टेशन, बरं बरं, त्या हा
आणि आता नवीन रशियन कॉलनी पण जोडली आमच्या,
रशियन कॉलनी, म्हणजे थोडक्यात वाल्हेकरवाडी संपूर्ण येतो तो परिसर.
पूर्ण वाल्हेकरवाडी, शिवनगरी, बिजनगर, प्रेमलोक पाच, दळवीनगर.
बरोबर. रशियन कॉलनी इकडे येते का?
नाही, ती आमच्याकडे जोडली आता.
आता जोडली, बरोबर.
हो, ते आम्ही हरकती दिल्यात.
हा,
कितपत ती तिकडे जाते अठराला माहित नाही, ती चिंचवड गावात होती अठरा नंबर प्रभागात.
अच्छा, त्याच्यामध्ये नेमक्या समस्या काय? हा प्रभाग झाला तुमचा, समस्या काय आहेत प्रभागाची?
आता मी तुम्हाला मुद्दा सांगतो. जो दळवीनगर आपला बळवंतनगर भाग आहे आमच्या भागात, मग दुर्लक्षित भाग आहे.
बरं, हा हा
गेली वर्षानुवर्ष दुर्लक्षित आहे. मग आठ आठ दहा दहा वर्ष काही विकास झाले. तिथल्या काही नागरिकांचे मला फोन आलेत. आता मागं पण पाण्याचा प्रॉब्लेम होता गणपतीच्या अगोदर.
हम्म
काही कॉलनीमध्ये पाणी साठलं, पाणी निघत नाही, मुलांना आणि लेडीजला शाळेत जायला, मुलांना सोडायला त्रास व्हायचा. मग तिथली काही कामं केलीत, ड्रेनेज चोकअप होऊ द्या, पाण्याचा असू द्या.
हम्म हम्म
आता मध्यंतरी पाण्याची लाईन टाकली होती सहा महिन्यापूर्वी बळवंतनगरमध्ये, मग ते दोन महिने झाले राडा रोडच उचलला नाही.
बरं.
आता लोकांना जायला त्रास होत होता. मग मी अधिकाऱ्यांना फोन करून त्यांनी लगेच पाठवलं. मग अधिकारी पण सहकार्य करतात.
हम्म हम्म
शिंदे साहेबांचा कार्यकर्ता म्हटलं की तेवढा अधिकारी लगेच फोन केला की तासाभरात येतात ताबडतोब.
ताबडतोब हे करतात. बरं.
मग आम्हाला हा अभिमान होतो. अगोदर त्या शिवसेनेत असताना दखलच घेत नाही होतं कोण. इथं एक कार्यकर्ता शिंदे साहेबांचा कार्यकर्ता म्हटलं जरी सांगितलं तरी शासनाला त्याची दखल घ्यायला लागते.
हम्म हम्म मग तुम्ही आपण सांगता का तुम्ही स्वतः करता?
आपणना पण सांगतो, आपण स्पष्ट सांगितलं अधिकाऱ्यांना की आमचा कार्यकर्ता शिंदे साहेबांचा कार्यकर्ता जेव्हा शिंदे साहेबांचं किंवा माझं नाव घेईल तर त्याचं काम मार्गी लागलं पाहिजे.
हम्म बर बर. हम्म
हा, तुम्हाला घरची कामं सांगत नाही. ज्यावेळेस घरची कामं सांगत नाही, सार्वजनिक कामं आहेत घरची सांगितलं ना तर त्यावेळेस तुम्ही आम्हाला सांगा.
खरे खरे, सार्वजनिक येते, काय प्रश्न.
आम्ही काम सांगताना सार्वजनिक सांगतो, आपलं वैयक्तिक काम कुठलं नसतं.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे त्या भागात पण आता काल परवा पण डांबरचा पॅच झाला तर लोकांची इच्छा होती किंवा एकच मीटर यांनी रस्ता खोदला पाण्यासाठी, तर तुम्ही कमीत कमी आम्हाला दहा फूट रस्ता आहे, तीन मीटर टाकण्यापेक्षा आम्हाला दहा मीटर म्हणजे पूर्ण दहा फूट रस्ता करून द्या.
बरं. हम्म
मग अधिकाऱ्यांना सांगितलं, मी त्यांना समजून सांगितलं, मी एक मीटर टाकणार, इथं दहा आठ ते दहा वर्ष झाले कोणी आलंच नाही, डांबर पण पडलं नाही, तर तुम्ही पाणी जाऊन ते परत निघणार, परत वाया जाणार खर्च. मग अधिकाऱ्यांनी पण त्यांना समजून सांगितलं, त्यांनी ऐकलं, मग त्यांनी दहा मीटर पूर्ण रस्ता केला. मग त्यांच्या एस्टिमेटमध्ये रस्ता पूर्ण नाही होता, मग त्यांनी बऱ्यापैकी अर्ध्याच्या वर कॉलनी केली पूर्ण, बाकी त्यांच्या एस्टिमेट जेवढी तेवढी केली.
हम्म हम्म
अधिकाऱ्यांना ऐकलं, मग लोकांनाही सांगितलं, त्यांच्या याच्यात बसत नाही तरी त्यांनी शब्दाखातीर आपल्याला करून दिला पूर्ण रस्ता, आणि बाकीचं त्यांचं जेवढं काम आहे तेवढं केलं.
पण तुम्ही सांगितलेली कामं होतात का माजी नगरसेवक सांगतात ती कामं होतात?
होतात होतात, नाही नाही, आमचीही कामं होतात आणि त्यांचीही कामं होतात.
हम्म अच्छा, म्हणजे तुमचा तेवढा त्याचा हे आहे, रॅपो आहे त्या लोकांशी.
हा हा, शिंदे साहेबांचा आमच्याकडे जो लोगो आहे ना, जो चेहरा आहे ना विकसित, आणि साहेबांचं काम आहे करू बघू असं नाही.
हम्म
जर कोणी कोणी जरी गेला ना तर जागेवर फोन करणार, काम जर योग्य असेल ना तर ते अधिकाऱ्याला सांगतील काम झालंच पाहिजे.
झालं पाहिजे. तुमच्या त्या पट्ट्यामध्ये सगळी दाट वस्ती आहे. संपूर्ण प्राधिकरणाच्या ॲक्वायरमध्ये, प्राधिकरणाच्या भूसंपादन क्षेत्राचा संपूर्ण तो भाग आहे. म्हणजे रस्त्याच्या अलीकडं संपूर्ण वाढ होतो, संपूर्ण नव्या पंच्याण्णव टक्के वाढ हा याच्यामध्ये येतो, अवैधमध्ये येतो, जो लिगल नाहीये.
अलीकडं रेल्वेपट्टीपासून पण काळेवाडीपर्यंत येतो त्याच्यामध्ये अवैधमध्ये
तुमचे सगळ्यांची तिथे जी किती घरं आहेत टोटल तिथं?
टोटल घरं तरी असेल ते आठ ते दहा हजार घरं असतील.
आठ ते दहा हजार घरं.
मग त्याच्यात आपण दोन हजार सतरामध्ये तुम्ही घर बचाव संघर्ष समितीमध्ये ऐकलं असेल, विजय पाटील मुख्य समन्वयक होते, मी त्यात समन्वयक होतो.
हो म्हणजे हा हा हो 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 बर हा
मग त्या लढ्यामध्ये आम्ही सातत्य दिले. रिंग रोडसाठी स्थगिती आणली, ती कोर्टात पण स्थगिती आहे. मग तो रिंग रोड तिथनं कॅन्सल करून जो आमच्या पाठीमागे दोन कॉलनी होता, जो परिसर होता ना, म्हणजे शिवनगरी मंदिर गणपती मंदिरापासून सडक आली, तर तो स्टे आणल्यानंतर तो बाबनी सहा महिने वर्षभर खूप त्याला लढा दिला आणि लोकांनी खूप साथ दिला.
हम्म हम्म
म्हणजे एक मेसेज जरी टाकला ना तर मग एखाद्या मोठ्या नेत्याच्या सभेला येणार नाहीत एवढे लोक जमायचे.
त्याचा फायदा तुम्हाला आता निवडणुकीत होईल मला वाटतं.
आम्ही तो म्हणजे त्या मागचा दोन हजार सतराचा आम्ही पुढे घेऊनच जाणार नाही. माझा कार्यावल जरी बनवला ना तर मी घर बचाव संघर्ष समिती आम्ही घरांच्या लढ्यासाठी जी उभारली होती ना, तर राजकीय स्वार्थासाठी मी त्याचा वापर नाही केला.
हम्म पण ह्या लोकांना त्याचं प्रॉपर्टी कार्ड कधी मिळणार? आता ते सतराचं सांगता तुम्ही, आज आठ वर्ष झाले.
मागं म्हणतात ते हा मोजणी झाली तर आता काय होतं, आता सत्तेत नसताना, आता शिंदे साहेब असताना आम्ही पत्रव्यवहार केलेत, आता मुख्यमंत्री बदलले, त्यांच्या हातात आले की ते शंभर टक्के करणार शब्द दिला त्यांनी.
हम्म
तर पी एम आर डी मध्ये आमची जी घरं आहेत ते आता पी एम प्राधिकरणात पी एम आर डी मध्ये गेलेत.
हम्म
तर पी एम आर डी गेल्यामध्ये ते म्हणतात की प्राधिकरण आम्ही आपलं पालिकेत वर्ग केले, पालिकेचा सर्वे पण झाला. आता इलेक्शन आलं म्हणून त्यांना आता कारण आलं की इलेक्शन झालं आपण करू, सर्वे झाला, घरांना नंबरिंग पण पडली, एक चार महिन्यापूर्वी नंबर पण पडलेत घराला.
अच्छा हम्म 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 बरोबर बर बर हम्म.
मग तेव्हा ती प्रोसेस चालू आहे म्हणतात. त्यातून जेव्हा महानगरपालिका होईल, महापौर नगरसेवक अस्तित्व होतील, तेव्हा मग ते ठराव करता येईल.
म्हणजे प्रचाराचा मुख्य मुद्दा हा प्रॉपर्टी कार्ड राहणार त्या वार्ड पुरता.
हा आपण तर नाही करणार, पण लोकांची भावना आहे ती. म्हणजे आजपर्यंत गेली पंधरा वीस वर्ष लोक अनधिकृत घरावर निवडून आले, त्याच्यावरच चाललंय, पण त्याचा तोड तोडगा नाही निघाला.
हम्म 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 बरोबर.
मग त्यांनी जे केलं ते आपण करायला नको पाहिजे.
म्हणजे आतापर्यंत नगरसेवकांनी मतं मागताना तुमची घरं लिगल करू वगैरे वगैरे सगळं सांगितलं, ते काही झालं नाही.
नाही, काही लोकांनी सांगितली होती, मग त्यांनी निवडून आले नाही आले ते त्यांचा विषय.
हम्म हम्म
लोकही हुशार झाले, इथून पुढे काय झालं ते नाही बघत लोक. आता विकास काय होणार आहे, विकासात्मक काय बोलणार तुम्ही? एक तर घरांचा मुद्दा तर हा जिव्हाळ्याचा आहे. म्हणजे ही आता जी पिढी गेली यांचं पुढच्या पिढील भविष्यासाठी त्यांनी उमेदवार देताना तो खरंच आपलं काम करतो का, विकासाचं धोरण काय आहे, आणि त्यांनी आपल्या पुढच्या पिढीसाठी पुढील तीस ते चाळीस वर्षासाठी काय विकास डोक्यात ठेवून निवडणुकीला सामोरे झालाय, हे महत्वाचं आहे.
हम्म हम्म ते पाहिलं पाहिजे. मागचे नगरसेवक जे होते त्यांनी काय काय कामं केली तो
आता त्यांनी जी कामं केली तुम्हाला सगळं माहिती आहे. मी कोणावर मी टीका करण्यासाठी नाही, पण इथून पुढे जे काही मी काम करणार आहे ना त्याचं मी ध्येय धोरण अजेंडा घेऊन मी तुमच्या पुढे आलोय.
नाही, मला नाही माहिती म्हणून मी विचारलं तुम्हाला. कोणती कामं राहिलीत जी त्यांनी केली नाही, ती कोणती कामं राहिली?
कुठली कामं झाली ती मला अजून कळाली नाही कामं प्रभागात.
हो, तुम्हाला तेच विचारलं काय काय झालंय त्या प्रभागात.
नाही नाही मंडई नाही आमच्या प्रभागात.
मंडई आहे का हो? शाळा आहे तिथे?
शाळा एक झालेली, पण आता माझं त्याच्यावरती पण चार पाच मुद्दे आणले.
हा
शाळा झाली आपल्या पालिकावाडी चौकात एक पालिकेची शाळा झाली, चांगली शाळा आहे, म्हणजे पाहिजे तेवढा विकास नाही.
हम्म.
म्हणजे बाकीच्या प्रभागात आहे ना, शहरात एकतीस प्रभागात जो विकास झाला वंचित आमचा बत्तीसचा प्रभाग दिसतो मला.
काय बोलतो, काय वंचित म्हणजे काय नेमकं?
म्हणजे विकासच नाही दिसत मला त्याच्यात. म्हणजे विकास झालाय पण बाकीच्या प्रभागाप्रमाणे नाही झाला.
काय काय बाकी आहे?
आता आमचं दळवीनगर आहे, दळवीनगर आणि शिवनगरी या भागात यायला तर तिथून मध्ये एक नाला गेलेला आहे, तर ते मिसिंग लिंक रोड म्हणजे रस्ता मिसिंग आहे तिथं, मध्ये रस्ताच नाही गेला.
हं. हं. बर हा बर.
तिकडच्या लोकांना यायचं म्हटलं असं दोन चार किलोमीटर वेळा घेऊन यायला लागतं, तो एक रस्ताच नाही झाला, दोन तीन रस्ते होते, काहीच नाहीये.
लोखंडी पूल आहे ना दळवीनगरला जायला? लोखंडी पूल नाही का तो
नाही तो मेन नाही तर म्हणत मी, आतला आतला आतल्या साईडला जो पाण्याची टाकी आहे ना तिथून इकडे यायला फिरून एकच रस्ता फिरून यायला, तो पण आपला आयुक्त कार्यालय आहे ना त्याच्या अलीकडनं एक रस्ता आहे, तो तेवढा एकच रस्ता आहे.
आतला? बर. हा हा बर हा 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 बर बर तो हा हा हा
तिथं बरेच रस्ते इंटरनेट देऊ शकतो आपण पूल वगैरे टाकून, ते नाही राहिलेले.
हम्म हम्म
आमच्या प्रभागात एस सी उमेदवार पण बऱ्यापैकी सात साडेसात हजार मतदान आहे, तर त्या लोकांसाठी आज पण कोणी काम नाही केलं त्यांना, नाही त्यांना घरं मिळाली पाहिजे होती, हे माझं प्रामाणिक मत आहे.
बर. काहीच नाही. हम्म हम्म हम्म
समजा काय झोपडपट्टी एरिया आहे, मग ते एस आर ए प्रोजेक्ट
किती झोपडपट्टी किती आहे? नागसेन नगर एकच आहे ना?
नागसेननगर दोन्ही साईडला आहे ना, आणि काही इकडचे पण आपले वेतानगरची बरीच लोक आली, आणि ते नागसेननगरमध्येच कमीत कमी चार पाच हजार मतदान आहे, पाच हजारच्या आसपास.
हा दोन्ही साईडला आहे, बरोबर. एवढं मतदान आहे?
हो, बाहेरनं दिसतं कमी पण आज जास्त आहे.
बरं.
मग ह्या लोकांसाठी सुविधा पाहिजे.
हम्म हम्म
किती दिवस त्यांनी अशा घरात राहायचं, रिस्की आहे त्यांच्याकडे, सगळे पत्र्याची घर आहेत.
हम्म
जर उद्या शॉर्ट सर्किट झाला आणि त्यांचं काही बरं वाईट झालं तर मग हे कोणावर जाणार, याचं कोण घेणार?
हम्म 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 म्हणजे बिजली नगरचा तो भाग, बरोबर.
हा बिजलीनगरचं.
हम्म हम्म
म्हणून माझ्या डोक्यात विजन काय आहे, पी एम आर डीची जी जागा आहे ना, ह्या जागेवर पंतप्रधान आवास योजना खाली स्वस्तात किंवा त्यांना काही जास्त धोरणं त्यानुसार त्या लोकांनी घरं मिळायला पाहिजे, हा माझा प्रमुख मुद्दा आहे.
हम्म. किती लोक आहेत साधारण सगळे मिळून?
आता तर पाच हजार तर मतदार आहे, तसे जास्त असतील घरं तिथं, कमी दोन अडीच दोन अडीच हजार घरं असतील तिथं, त्या झोपड्या असतील तेवढ्या दहा बाय दहाच्या त्या बाबत दोन दोन तीन तीन चार चार लोक कसे ऍडजस्ट करत असतील त्यांनाच माहिती आहे.
हम्म हम्म. पाच हजार मधनं म्हटलं. अच्छा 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 अच्छा. हम्म. बरोबर बरोबर.
त्या लोकांकडे लक्ष पण द्यायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म. आणखीन काय समस्या आहेत त्या प्रभागात?
अजून तिथं आमच्या इथं पाण्याची मोठी समस्या आहे. म्हणजे महानगरपालिकेने
पाणी तर दिवसाआड व्यवस्थित मिळतंय, पाणी कुठे समस्या आहे?
नाही नाही म्हणतात दिवसाआड आहे, पण पाणी आलं तास दोन तास येतं, प्रेशर कमी जास्त कमी जास्त आहे.
हम्म.
तर सहा महिने आठ महिन्यापूर्वी ट्वेंटी फोर बाय सेव्हनची लाईन टाकली होती,
टाकली होती.
टाकली आता दोन वर्ष तीन वर्ष झाले असतील, पण फक्त जुन्या पाईपलाईन काढले, मीटर बदलले, फक्त लाईट पाणी बिल वाढलं, पण पाणी तर काही चोवीस तास आलं नाही.
हा. हम्म. हम्म हम्म हम्म.
म्हणजे जिथं माणसाला शंभर रुपये बिल यायचे तिथं पाचशे बिल यायला लागले, पाईप बाहेर टाकलेत, मीटर पळतं जास्त, मग नुसते पैशाची लूट चालू झाली, पण लोकांना पाणी नाही मिळालं.
अच्छा. हम्म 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 हम्म. तुम्ही काय करणार?
मग ह्यासाठी माझा विषय, जी पाण्याची टाकी आहे ती टाकी तर वाढू शकत नाही, नवीन पाण्याची टाकी रावेतमध्ये जलशुद्धीकरण जे उपसा आहे तो जास्तीत जास्त कसं आपल्याला आपल्या प्रभागासाठी पाणी आणता येईल तिथं, हे धोरण आहे.
हम्म. हम्म हम्म.
आणि आपला प्रभाग झाला मोठा, पहिले छोटा होता, लोकसंख्या पहिले कमी होती, आणि समजा तीस पस्तीस असेल तर आज त्याची डबल टिबल झाली, म्हणजे मतदार जरी अठ्ठावन्न हजार असतील पण लोक जास्त आहेत ना राहायला, लाखाच्या पुढे आहेत लोक, मग त्यांना सुविधा द्यायची म्हणजे आपले पहिले दहा वर्ष पंधरा वीस वर्ष पुढे पाणी टाकी नाही ना देऊ शकत, मग तसे पाणी टाकी वाढली पाहिजे.
हम्म. डबल झाले. हम्म. हम्म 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 हम्म. हम्म हम्म हम्म.
आता चार वार्ड आहेत ना, वाल्हेकरवाडी एक झाला, आता एक दळवीनगरला चालू आहे, वाल्हेकरवाडी तिकडे कुठे एक जागा आहे की तिथे पाणी टाकता येईल, चिंचोनगरला कुठे टाकता येईल, रेल्वे, मग असं तीन चार ठिकाणी पाणी टाके टाकलं ना तर लोड पण व्यवस्थित राहील आणि लोकांना पाणी पण जाईल.
हम्म. अच्छा, ते नाही.
समजा एक कॉलनीत आले की दुसऱ्या कॉलनीत पाणीच येत नाही.
अच्छा, म्हणजे टाइम टेबल असेल त्याचं काय?
टाइम टेबल म्हणजे प्रेशरने.
हम्म, हम्म, हम्म.
मग कधी मेंटेनन्सला आला तासभर पाणी येतो, कुठं दोन तास येतो, कुठं तीन तास येतो. ते मग लोकांना फिक्स टाइम पाहिजे. कोण थांबणं जातं.
शहर विकास आराखडा जो आहे तुमच्या वार्डचा, शहर विकास आराखड्यामध्ये नेमकं कुठे कुठे रिझर्वेशन आहेत, किती रस्ते आहेत, नवीन काय टाकलेत का जुने काय वगळलेत, काय आयडिया?
हा, तर जो रस्ता आहे ना आमचा, जो रिंग रोडचा विषय होता आपला, जो आतून झाला होता ना, त्याला तर आम्ही प्रपोजल दिलं होतं की रेल्वे पट्टी बस वालेकर रोड सरळ रोड आहे ना, तो गायरानमधनं सरळ बिर्ला पा सोडच्या पाठीमागं डायरेक्ट डांगे चौकच्या इथं, तर तो विषय जवळजवळ मार्गी लागलेला आहे.
हम्म. हो, अच्छा, बरोबर बरोबर. हा.
राहिला विषय अनधिकृत घरांचा, तो प्रॉपर्टी कार्डचा सर्वे चालू आहे. आणि जर का प्रभागाच्या लोकांनी जर आमच्यासारखे चांगले लोक निवडून दिले तर आम्ही शंभर टक्के याच्यावर भांडणार आहेत.
हम्म, हम्म.
आणि शिंदे साहेबांच्या मागे लागून
अच्छा, पण चांगले सगळे, असं कसं म्हणता येईल?
नाही नाही मी काय म्हणतो, शिंदे साहेबांना जर आपल्याला आपले मुद्दे मार्गी लावायचे, जर का आपले पुढचे भविष्य, मुलांचे भविष्य उज्ज्वल करायचं आहे, तर माझी प्रामाणिक इच्छा आहे शिंदे साहेबांच्या विचाराचे लोक जर निवडून दिलेत ना, महाराष्ट्र नाही महानगरपालिका नाही, अख्खा महाराष्ट्रामध्ये चित्र वेगळं आहे.
हा, पण तुमचा प्रभाग जो आहे तिथे सगळं भाजपचं पॅनल आहे संपूर्ण.
असू द्या ना, विकासात्मक लोक बोलतील.
हम्म.
भाजपचं पॅनेल म्हणजे तेच येईल असं कशावरनं? लोकांना आता विकास पाहिजे.
विकास तर आता त्यांची केंद्रात, राज्यात, महापालिकेत त्यांची सत्ता आहे.
आणि केंद्रात राज्यात जर हा युतीत जरी असलो ना आम्ही, पण ही स्थानिक निवडणूक चेहरा बघून असतो, व्यक्ती बघून असतो, विकास बघून असतो. हा ठीक आहे, केंद्रामध्ये भाजप पाहिजे, राज्यात युती पाहिजे, पण ग्राउंड लेवलला भाजप पाहिजे असं कोण म्हणत नाही ना.
अच्छा,
तिथे विकासात्मक धोरणं असतात.
मग इथे परिवर्तन कसं करणार तुम्ही? तुमचे चारही तुमची पॅनलमध्ये राहणार का युती होणार का स्वतंत्र लढणार काय?
आता ती युती वरिष्ठांवर आहे ठरवून, वरिष्ठ बघते युती करायची नाही. आम्ही तर मी ओपनमध्ये ओपनमध्ये लढणार आहे आणि आपण सांगितलं की तू तयारी कर.
हा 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 ओपनची एकच जागा आहे ना,
हा ओपनची एक पुरुष आहे आणि महिला ओपन एक आहे.
महिला एक आहे. आपण त्याच्यामध्ये स्पर्धक फार मोठे मोठे आहे. माजी नगरसेवक बरेच आहेत त्याच्यात.
हो बरोबर. ते किती जरी स्पर्धक असले ना, लोकांनी ठरवलंय जो आपल्याला अर्ध्या रात्री उभा राहतो ना त्या माणसाला यावेळेस निवडून द्यायचं.
हम्म. किती लोकांपर्यंत आतापर्यंत पोहोचत मी निवडणुकीला साधारण महिना सव्वा महिना आहे अजून.
मी जीवन हा मी नी फक्त निवडणुकीपुरते लोकांपर्यंत गेलो नाहीये, इथून पुढे कंटिन्यू लोकांच्या टचमध्ये.
हम्म.
म्हणजे असं नाही की आता दोन महिने तीन महिने निवडणूक आहे.
काय प्रोग्राम काय राबवले, म्हणजे कसं लोकांच्या संपर्कात कसं, म्हणजे घरोघरी जाऊन तुम्ही पत्रक दिले काय नेमकं?
लो हा पत्रक घरोघरी पत्रक, माझे पत्रक सोशल मीडिया मार्फत गेले, माझे वैयक्तिक गाठीभेटी चालू आहेत.
हम्म, हम्म.
मी जे गाठीभेटी करतो हे सोशल मीडियाला दाखवत नाही. माझी एक वेगळी यंत्रणा असते. मी आज पण जे पण कार्यक्रम केले समोरच्याला कळत नाही मी काय कार्यक्रम करतो. दोन दिवसात जरी घेतला, तुम्हाला एक उदाहरण सांगतो.
हम्म, हम्म.
चिंचवड मतदारसंघामध्ये आता आमदारकीला शंकरभाऊ उभे होते, तर मी त्यांना सांगितलं, भाऊ म्हटलं मला एक खानदेशांचा मेळावा घ्यायचा.
हम्म, हम्म.
भाऊ म्हटले की किती लोकांचे? म्हटलं भाऊ पंधरा वीस दिवस दिले तर मी पंधरा हजार लोकांचा मेळावा घेईल.
बर.
काय म्हटलं आम्हाला जमत नाही, एवढं शक्य होत नाही. म्हटलं तुम्ही शब्द तर द्या, एकदा विश्वास तर ठेवा. त्यांनी असं करू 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 करत एक शेवटच्या दोन तीन दिवसात मला म्हटलं की ठीक आहे कर.
हम्म.
मग मला वाटलं आता किती लोक आणणार? मग म्हटलं दोन दिवसात मी तीन हजार लोक आणणार. मला माहित होतं पाच सहा हजार लोक येतील, पण लहान तोंडी मोठा घास नको म्हणून तीन हजार लोक आणतील. तर त्या मेळाव्याला दोन दिवसामध्ये सहा हजार लोक आले आणि शंकरभाऊ स्वतः तिथे थांबलेत.
सहा हजार लोक आले.
ते स्वतः तासभर थांबले आयर गार्डनला, विजूभाऊ पण थांबले तिथं.
कुठे आहेर गार्डन झाला तो? बरोबर. हम्म, हम्म.
आणि त्यावेळेस त्यांनी दाखवले आणि लोकांना शब्द पण दिला, जसं शंकर जगतापला आणि सॉरी जसं माऊली जगतापला तुम्ही प्रेम करतात, त्यांनी मेळावा घेतला तुम्ही आले, तसंच तुम्ही मलाही मतदान करा आणि भविष्यकाळात माऊली जगतापसाठी मी माझा माऊली जगताप लहान भाऊ आहे असं तिथं बोलून गेलेत ते. आणि मी माऊली जगतापला भविष्यात मी सहकार्य करणार, त्यांनी त्यावेळेस शब्द दिलाय आणि शब्द आहे मला.
बर. म्हणजे म्हणजे आमदारांचा शब्द आहे तुम्हाला. बरोबर बरोबर. तुम्ही परिचयपत्र वाटले वगैरे म्हणता, मी तर तिथेच राहतो, माझं पण नाही पोहोचलं अजून तुमचं.
हा हा नाही, परिचयपत्र मी तुम्हाला आता सोशल मीडियापर्यंत सोशल मीडियाला दिलं,
म्हणजे मला मला तुमची आपली पहिली भेट आहे, मला ते आयडियाच नाही.
मी सोशल मीडियामध्ये परिचयपत्र दिलं तुम्हाला, तेच बोललो. परिचय हा परिचयपत्र तयार आहेत, मी स्वतः घरोघरी वाटणार आहे.
सोशल मीडियातून.
माझी गुप्त यंत्रणा काम करते. आता पण जे काय कार्यक्रम केले ते कोणालाच कळणार नाही.
पण लोकांना कसं समजणार तर तुम्ही असे यंत्रणेमार्फत त्रयस्थामार्फत पत्रिका वाटली.
यंत्रणा म्हणजे आपली पेड यंत्रणा नसते.
हम्म.
माझे मित्र परिवार आणि माझ्या लाडक्या बहिणी प्रभागात एवढं आहे ना, ते मीच मोजू शकत नाही किती.
हम्म. हम्म. अच्छा.
मग ते गुप्त यंत्रणा ती पेड यंत्रणा एक पण नाहीये. मी सर्वसाधारण कार्यकर्ता आहे, माझी राजकीय पार्श्वभूमी नाहीये, माझ्या कुठला कुठं काही नाही.
आई वडील काय करतात तुमचे?
आई वडील शेती करतात गावात.
शेती करतात.
हो, धुळ्यामधनं तरवडे म्हणून गाव आहे, धुळ्यापासून अठरा किलोमीटर.
कोणतं गाव? बर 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 बर. इथे व्यवसाय काय करताय?
इथे व्यवसाय मी बरेच स्ट्रगल करून आलोय, मग त्याला आपल्याला आता खूप वेळ जाईल, त्याला दोन तीन तास त्यालाच जाते.
होय. नाही, तो आपला आत्ताचा विषय नाही, आता फक्त तुमचा उमेदवारीचा विषय आहे तो.
हा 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 आता आपलं झेरॉक्स मशीनचे काम वगैरे असतं नाही का, आपली आमच्या भागातली जे काही बॅचलर मुलं आलीत ना, त्यांना राहण्याची खाण्याची खूप गैरसोय व्हायची.
हा. बर बर. त्यासाठी काय करता तुम्ही?
मग आपण लॉकडाऊनमध्ये जे आपण अन्नदान केलं ना, त्या लोकांना जेवण आवडलं आणि मित्रपरिवारांनी पण आम्ही सुरुवातीला काही पदरचे पैसे घातले, पण लोकांनी एवढं दिलं त्यावेळेस की आम्हाला स्वतःहून सांगायला लागलं लॉकडाऊन आता बंद झाला, लोकांना मिळायला लागलं, आता देऊ नका.
हा. हम्म. हम्म.
लोकांनी म्हणजे आम्ही पैसे नाही घेतले, कोण धान्य द्यायचं, कोण तेल द्यायचं, कोण पीठ द्यायचं, असं प्रकारे सुरुवात कोणतरी करायला पाहिजे.
देऊ नका.
दानशूर लोक भरपूर आहेत.
हम्म हम्म हम्म.
मग त्यावेळेस मग मुलांनी सांगितलं की तुमच्या इथं जेवणची क्वालिटी चांगली आहे, त्यांनी मी ऑलरेडी ते ऑफिस ऑफिससाठी घेतली होती जागा गाळा, तर ते म्हटलं तुम्ही इथं ना नफा ना तोटा तर मेस चालू करा.
बर बर. हम्म. हम्म हम्म. छान.
मग तिथं सुरुवातीला पन्नास रुपयाने चालू केले. मग नितीन पाटील म्हणून माझे एक मित्र आहे, लहान भावासारखा असतो माझ्याबरोबर, मग त्याचा पण चांगला कॉन्टॅक्ट आहे.
हम्म. बर बर. हम्म.
मग त्याला म्हटलं तू चालू कर, चहाचं पण चालू करून मुलांची पण सोय. पन्नास करत करत पोटभर जेवण होतं पन्नासाला, आणि असं काही त्याचं सोळा महिने टाकून तसलं जेवण नाही होतं.
हम्म हम्म.
मग मुलांनी मनसोक्त आनंद घेतला त्यात, आजपर्यंत पण चालू आहे. त्याच्यात एक रुपया सुद्धा नफा नाही, तोटा नाही.
काय बोलतोय? कुठे?
दगडोबा चौकातच आहे. आता ते सत्तर रुपये साठ रुपये, म्हणजे तीन चार वर्षात रेट वाढला म्हणून आता सत्तर रुपये साठ रुपये, ते पन्नास रुपयापासून चालू केलं, लोकांना पोटभर जेवण मिळते.
दगडोत चौकात. बर बर. हा हा. हम्म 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 हम्म. छान, चांगलं आहे. उपक्रम चांगले आहेत तुमचे.
उपक्रम चांगले.
आता तुम्ही मतं मागताना काय ह्याच्यावरती मतं मागणार?
मत मागणं अजेंडा माझा आहे, तुम्हाला सांगितलं मिसिंग लिंक रोड आहे, पाण्याचा व्यवसाय आहे, आमच्या स्वच्छताचा विषय हा एजेंडा आहे.
तो तुमचा अजेंडा आहे तो
त्याच्यात गायरांचा काही भाग आहे आमच्या इथं पलीकडे वालीकर रोडला जो बिजनगर रोड रस्ता जाणार ना बिर्लाच्या पाठीमागे, तिथं गायरान भाग आहे.
कुठे गायरान? हो हो हो.
तर त्या ठिकाणी आता जसं ज्ञानप्रबोधिनी शाळा आहे, शाळा आहेत पण प्रबोधिनी अशा शाळा नाही आहेत.
बर. हा. हम्म हम्म हम्म.
तर अशा जिथं राज्य शासन केंद्र शासन ज्या खेळासाठी अनुदान किंवा ज्याला प्रोत्साहन देतात. असे खेळ घेण्यासाठी आमच्या इथे कुठली शाळा आणि कुठलं मैदान नाही. तर तशी शाळा ज्ञान प्रबोधनसारखी शाळा आपल्या प्रभागात आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
अच्छा, हा एक तुमचा ड्रीम प्रोजेक्ट थोडक्यात.
आज ड्रीम प्रोजेक्ट आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि आणि प्रभागाचे जे विषय
आणखीन काय असेल तुमच्याकडे? प्राधिकरणाच्या मोकळ्या जागा तिथं काही असतील ना?
हा त्या प्राधिकरणाचे जे छोटे, आता आमच्या प्रभागात आहे ना दहीनगर या साईडला गार्डन आहे, बाकी गार्डन आणि गिरिराजमध्ये, बाकी बिजलीनगरमध्ये गार्डन नाही आहे, वालेकरवाडीत गार्डन आहे.
हम्म. बिजलीनगरमध्ये, बिजलीनगरला गार्डन आहे ना ते महादेव मंदिराच्या इथे, महादेव मंदिराच्या इथं, महादेव मंदिर तिथंच आहे ना बिजलीनगरला?
कुठं कुठं नाही नाही तिथे गिरिराजमध्ये,
नाही नाही, बिजलीनगरमध्ये.
बिजलीनगरमध्ये गार्डन नाही आहे.
अच्छा, बिजलीनगरमध्ये दवाखाना आहे फक्त.
बिजलीनगर आणि वालेकर दवाखाना आहे फक्त.
हा,
नाही, दवाखाना तो तिकडे गिरिराजमध्ये झाला तो
नाही नाही, बिजलीनगरमध्ये आहे ना दवाखाना, महापालिकेचा दवाखाना आहे की मेन रोडलाच
तो गिरिराजमध्ये गिरिराजमध्ये
बिजलीनगरमध्ये. तुमच्या बिजलीनगरचं जे ऑफिस आहे एम एस सी बीचं, त्याच्या समोरच्या साईडला आपण बिजलीनगरमध्ये जाताना तो तो गिरिराजमध्ये येतो.
हा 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 ते गिरिराजमध्ये येत ना. ते प्रभाग आमचा आहे पण गिरिराज येते, गिरिराज प्रभाग आमचा आहे पण गिरिराजमध्ये येते. हा, आता बाळासाहेब ठाकरे दवाखाना आपला प्रभाग आपला जे, पण त्या भागात आहे, आमच्या भागात इकडं नाहीये म्हणतो, चिंचोडे नगरला नाहीये, शिवनगरीत नाहीये.
अच्छा, बरं. हम्म, हम्म, हम्म. तो प्रभाग तुमचाच आहे ना तो? हम्म, हम्म. तुम्हाला इकडचा मतदार पण निवडून देणार ना?
हा, मग त्याचसाठी म्हणतो ना मी, तिकडं तर आहे ना, जे डेव्हलप तिकडं झालं ना, जे काय राहिलं त्याचा अजेंडा पण आहे आपल्याकडे.
हम्म.
पण ह्या भागात जर वंचित आहे, दुर्लक्षित आहे ना, चिंचवडनगर झालं, शिवनगर झालं, वालेकरवाडी झालं, हा तर याच्यात गार्डन नाही, जे आहे ना, आहे ना महा
हो, संपूर्ण पट्टा तो. हम्म. पण तिथे मोकळी जागा आहे कुठे? संपूर्ण इथून इतकी दाट लोकवस्ती झाली, अँब्युलन्स जाऊ शकत नाही आतमध्ये. उद्या समजा एखादी आग लागली तर फायरला तिथं अग्निशामक दलाचा बंब जाऊ शकत नाही.
काय काय तिथे जागा आहे, तुम्ही नसते बघितलं, दोन दोन चार चार पाच पाच गुंठ्याच्या जागा आहेत.
हम्म. हम्म.
या छोट्याशा जागेमध्ये पण आपण काहीतरी डेव्हलपमेंट, छोटंसं गार्डन वगैरे.
नाही नाही, दाट लोकवस्ती इतकी प्रचंड आहे तिथे.
हा हा
सहज मी मॉर्निंग वॉकला जाऊन आतमध्ये पाहिलं, मला सुधारायला तयार नाही, इतकं ते आतमध्ये लक्षात यायला तयार नाही. म्हणजे फायर ब्रिगेडची गाडी जाऊ शकत नाही, अँब्युलन्स जाऊ शकत नाही आतमध्ये.
याला कारण काय आहे, कष्टकरी कामगार वर्ग आलाय, यांच्याकडे फ्लॅट घेण्यासाठी परिस्थिती नाही.
हम्म.
काही लोकांनी गावाकडनं त्यांचे नाही, मग मी ते थोडक्यात सांगतो.
तर तो भाग झाला, तो आता जुना भाग झाला. तुम्ही काय करणार ते?
हा, ते थोडक्यात सांगतो. ही वस्ती का दाट झाली, समजा मी आलो, माझा भाऊ आला, हा आला, परिस्थिती हालाकीची होती, ते वाढवत गेले किंवा गावाकडचं काय करून ते आले, ते तसं होत गेलं.
त्या लोकांनी वाढवलं तो भाग वेगळा, ते काय साहजिक आहे, त्यात काय.
ठीक आहे, आता शिवनगरी आणि बिजली, चिंचवडनगर, बिजलीनगर हे इथं जागा नाही, पण वालेकरवाडी भागात मध्ये बरेच प्लॉट आहेत या वाडीचे, त्यात आपण करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे पाच पाच दहा दहा गुंठे, दोन दोन तीन तीन गुंठे असे प्लॉट आहेत, तिथं आपलं डेव्हलपिंग गार्डन, छोटे मोठे व्यायामशाळा वगैरे हे करू शकतो. पर्याय आहे तिथं करायला, हे जागाच नाही असं नाही आहे.
हम्म, हम्म.
इकडचे लोक रोड क्रॉस करून तिथे जाऊ शकतो ना, एक किलोमीटरला काय हरकत नाही जायला.
तो फरक पडतोय.
हा, बाहेर मोर्या गोसाई इकडे तिकडे किती शाहूनगरला जाण्यापेक्षा आपल्या भागात पण करू शकतो आपण कमी जागेत.
हम्म, हम्म. आहे म्हणजे छान.
आहे ते पण डोक्यात आहे.
ओव्हरऑल आपण पाहिलं माऊली माऊली जगताप, माऊली उर्फ ज्ञानेश्वर जगताप, प्रभाग क्रमांक सतरा, पूर्ण तयारी करून आलेले आहेत ते. त्यांनी आतापर्यंत त्यांचा संपूर्ण अजेंडा वाचून दाखवला, काय काय करणार, काय समस्या आहेत, व्हिजन काय आहे याच्या संदर्भामध्ये. आणि विशेषतः म्हणजे शिंदेच्या शिवसेनेकडून त्यांना पूर्ण ताकद आहे. तो वार्ड जरी चारही त्याच्यामध्ये नगरसेवक भाजपचे असले, आता कदाचित असं पण शक्यता आहे की भाजप दोन आणि शिवसेना दोन असे सुद्धा त्यांची काही युती म्हणून जागा तिथे कॉम्प्रोमाइज होण्याची शक्यता आहे. त्यांना कदाचित उमेदवारी मिळेल, ते उमेदवार असतील सुद्धा. तुमच्या उमेदवारीला आणि तुमच्या पुढच्या भावी राजकीय वाटचालीला आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.